तर अजितदादांना या महायुतीतून बाहेर काढा. ज्या राष्ट्रवादीची गेल्या 10-10 वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिलेत आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये.
गेल्या वर्षी अजित पवारांनी आपल्या काकांसोबत फारकत घेत भाजपसोबत जात सरकारमध्ये सामील झाले. यानंतर राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह देखील मिळवलं. मात्र नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अजितदादांचा दारुण पराभव झाला. केवळ एकच जागा राष्ट्रवादीची जिंकून आली. या निवडणुकीत भाजपला देखील मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. दरम्यान आता अजित पवारांबद्दल थेट भाजपमधून नाराजी समोर येत असून अजित पवारांना महायुतीतून बाहेर काढा अशी मागणी भाजप नेत्यांनी केली आहे. भाजपचे पुणे जिल्हाध्यक्ष आणि पुणे बाजार समितीचे संचालक सुदर्शन चौधरी यांनी ही मागणी केली आहे. अजित पवारांनी भाजप कार्यकर्त्यांवर अन्याय केला, त्यामुळे त्यांना महायुतीतून बाहेर काढा अशी मागणी त्यांनी केली आहे. अजित पवार सत्तेत असतील तर आम्हाला सत्ता नको, पुण्याचे पालकमंत्री म्हणून अजित पवार आमच्या बोकांडी बसलेत असं देखील ते म्हणाले. भाजपचे दौंडचे आमदार राहुल कुल यांच्यासमोर सुदर्शन चौधरी यांनी ही मागणी केली आहे. शिरूर लोकसभा आढावा बैठकीत त्यांनी ही खदखद बोलून दाखवली. त्यामुळे भाजपसोबत जाऊन अजितदादांनी मोठी चूक तर केली नाही ना, अशी चर्चा सध्या सुरू आहे.
पण आता इथून पुढे तुम्हाला सल्ला, जर कार्यकर्त्यांचं मन काय सांगतंय आणि खरं जर निर्णय घेणार असाल तर अजितदादांना या महायुतीतून बाहेर काढा. अन्याय केलाय त्यांनी सुभाष बापूंवर, अन्याय केलाय राहुल दादांवर, अन्याय केलाय योगेश अण्णांवर. अरे मंत्री झाली असती तिघे तिघे लोक आपली, महामंडळ मिळालं असतं अनेक लोकांना. अजितदादा येऊन आमच्या आबासाहेब सोनवणे शामगावने डीपीडीसीचा निधी मागायला गेले आणि अजितदादा म्हणले तुमचा काय संबंध आहे, आम्ही 10% निधी देणार. अरे नको आपल्याला सत्ता इकडची विधानसभेची, पण अजितदादा असेल तर पाहिजे का सत्ता आपल्याला पुणे जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना? बापू, पुणे जिल्हा आणि सोलापूरची पण तीच परिस्थिती. तुम्हाला तर पालकमंत्री काय दुसराच मिळालेला आहे आतापर्यंत. स्वाभिमानी नेतृत्व या पुणे जिल्ह्याला मिळत नाहीये. पुणे जिल्ह्यातल्या लोकांचं हाल झालेले आहे. ज्या राष्ट्रवादीची गेल्या 10-10 वर्षापासून आम्ही विरोध करतोय ती राष्ट्रवादीच्या अजितदादा तुम्ही आमच्या बोकांडी दिलेत आणि अक्षरशः कार्यकर्ते आज भीतीच्या वातावरणामध्ये. कशासाठी घेतलंय? भारतीय जनता पार्टीच्या बूथ लेवलच्या कार्यकर्त्यापासून तर तालुक्यातल्या प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा आहे महायुतीमध्ये अजितदादा असतील आणि जर विधानसभेला जर आपली सत्ता आणायची असेल तरी ती सत्ता कार्यकर्त्यांना आपल्याला आता नकोय. काय करायचं अजितदादासाठी सत्ता आणायची की तर त्यांनी पालकमंत्री व्हायचे, तर बॉस व्हायचं नाही तर आदेश द्यायचे आणि भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांना चिरडण्याचं काम करायचे. बाप्पा असली सत्ता आम्हाला नकोय. होऊ द्या ना तुम्ही पालकमंत्री सोलापूरचे, होऊ द्या राहुलदादा पालकमंत्री पुण्याचे. आणि त्यांनी पक्ष वाढवलाय, कार्यकर्त्यांच्या आंदोलनाच्या आमच्यावर वीज बिलाच्या विरोधात आम्ही आंदोलन केले, त्याचे गुन्हे आमच्यावर दाखल आहेत. रास्ता रोको आम्ही अनेक वेळा केलाय. आमचे संदीप बापू मोंडवे अनेक कार्यकर्ते या ठिकाणी भांडत असतात, लढत असतात.